अमुचा इटेवरी उभा, स्वयंभू अमुचा इटेवरी उभा. चैतन्याचा गाभा पांडुरंग, चैतन्याचा गाभा पांडुरंग, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला. पुंडलिकाला भेटवया, पुंडलिकाला भेटवया, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला. द्वारकीची अवघी संपदा घेऊनी, द्वारकीची अवघी संपदा घेऊनी, आल्या चक्रपाणी पंढरीशी, आल्या चक्रपाणी पंढरीशी, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला. पुंडलिकाला भेटवया, पुंडलिकाला भेटवया, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला. तुका मन मूरती घडिले गी म्हणती, तुका मने मूर्त घडिले गे म्हणती. तया मुखी प्रती किडे पडो, तया मुखी परती किडे पडो, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला.
कुंडलिकाला भेटवया, कुंडलिकाला भेटवया, नाही घडविला नाही बसविला, नाही घडविला नाही बसविला, नाही घडविला नाही बसविला. एकटीला ताण होतोय ग. झाला अभंग,
झाला का?
अभंग झाला.
मोबाईल.